वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट संसारी अनाथ नाते अंबेकारी. वारी वारी जन्म मरणाते वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमथनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई वाद करिता पडिलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वरवर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचू नको न पूर्वील आशा, नर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वरवर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. झालं ना.
आरती
मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. पहाटेच्या वेळी सूर्यकिरण झळकती भक्त तुझ्या दर्शना यायला निगती. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. कोटी कोटी लोक येती दर्शनाला तुझा आशीर्वाद घेऊन जाती. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. साडी चोळीचा आहेर मी केला गुरुवांचा वाजा तुला वाजविला. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती.
ओम.
पुरणपोळीचा नैवेद्य मी केला गुरुवांचा वाजा तुला वाजविला. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. तुझ्या दारी हा आला एक दुःखी विचारी, आशीर्वाद त्याला तू ग देसी. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. परशुराम भाऊ आहे ग तुझा नमस्कार त्याला सांगून यावा. मनुदेवी माता स्वयंभूमूर्ती सकाळ संध्याकाळ करीन आरती. बोल मनुदेवी माते की जय. कर्पूर का
कर्पूरगौरं करुणा.